नमस्कार, पालघर न्यूज नेटवर्क मध्ये आपलं स्वागत आहे. मी आहे प्रितेश पटेल. आज आपल्या पालघर न्यूज नेटवर्क चॅनलवर ज्येष्ठ पत्रकार आणि राजकीय विश्लेषक शरद पाटील साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण त्यांच्याकडून काही आपल्या भिवंडी लोकसभेबाबतच्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊया. सर्वात प्रथम माझा एक पहिला प्रश्न असा आहे की भिवंडी लोकसभेत एका अपक्ष उमेदवाराने जाहीर प्रचार रॅलीमध्ये दीड ते दोन लाख मतं मला मिळवून द्या, मी विजयानंतर राहुल गांधी यांना बोलवून काँग्रेसमध्ये प्रवेश करणार असं वक्तव्य केले. काय सांगाल या तुमच्या राजकीय अनुभवामुळे?
कसं आहे माहिती का, ज्याला भिवंडीचा अभ्यास आहे, म्हणजे भिवंडीवर मी माझ्या चॅनलवर एक दोन चार व्हिडिओ बनवले. सुरुवातीला मी असं बनवलं होतं की काँग्रेसला तिकीट का मिळणार नाही, म्हणजे ज्यावेळेस काँग्रेसला तिकीट मिळेल असं सांगत होते त्यावेळेस सहा महिने आधी मी सांगितलं होतं काँग्रेसला तिकीट मिळणार नाही. का? तर भिवंडीमध्ये काँग्रेसचा कोणताही आमदार निवडून आलेला नाही आणि सलग त्यांचा दोनदा वगैरे पराभव झाला. मी त्याचं विश्लेषण केलं होतं की भिवंडीमध्ये नेमकं काय घडत आहे. दुसरं, हे सगळे जे उमेदवार आहेत ना, हे भिवंडीमध्ये मुस्लिम समाज जो आहे त्या मुस्लिम समाजाची आपल्याला मतं मिळावीत यावर सगळ्यांचा डोळा असतो. वास्तव काय माहिती का, भिवंडीमध्ये फक्त मुस्लिम समाज राहत नाही, तिथे विविध जाती धर्माची लोक राहतात. म्हणजे पूर्ण भारत देश हा भिवंडीत राहतोय.
बरोबर मग त्याच्यामध्ये उत्तर भारतीय असतील किंवा कर्नाटक साईडचे म्हणजे साऊथ इंडियन असतील किंवा गुजराती मारवाडी समाज आहे, कुणबी समाज, आगरी समाज आहे, सर्व समाज,
सगळे, हा तेलुगू आहे, सगळे आहेत, सगळे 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 समाज आहेत. म्हणजे पहिले ते डोक्यातून काढून टाकलं पाहिजे. दुसरी गोष्ट, तिथे मुस्लिम समाजाची मतं आपल्यालाच मिळावीत हा जो प्रयत्न किंवा हा अट्टहास असतो ना, त्या अट्टहासाला आतापर्यंत अनेकदा छेद गेलाय. म्हणजे भिवंडीतली एक गठ्ठा मतं आम्हाला मिळते. आपण जर दोन हजार एकोणीसचा म्हणजे मागचंच इलेक्शन आपण बघू, म्हणजे दोन हजार नऊचं मी विश्लेषण केलेलं आहे, दोन हजार चौदाचं केलेलं आहे, पण त्यावेळची परिस्थिती वेगळी होती. आपण जर दोन हजार नऊला जे घडलं, म्हणजे विश्वनाथ पाटील जेव्हा अपक्ष उभे होते तेव्हा काय घडलं, तर केवळ सत्याहत्तर हजार मतं त्यांना मिळाली. ती सत्याहत्तर हजार मतं याच्यासाठी त्यांना मिळाली की भिवंडीमधून त्यांना अजिबात मतं मिळाली नाही. तर भिवंडीमधील मुस्लिम समाज असेल किंवा कुठल्याही जाती धर्माचा लोक समाज असेल, तो दिल्लीकडे बघून मतदान करतो. कारण त्याचं असं आहे की ते उद्योगाशी निगडीत असतात, ते वेगवेगळ्या प्रश्नांशी त्यांना त्यांची फायद्या तोट्याची गणितं त्यांची असतात, ते शेअर बाजाराशी निगडीत असतात, देशाचे कोणते प्रश्न आहेत, त्याचा परिणाम भिवंडीवर काय होतो याच्यावर अवलंबून असतात. तिथला जो मतदार आहे तो कधीच एक गठ्ठा मतदान करत नाही. यावेळेस काय झालंय की मुस्लिम समाज हा मोदींच्या विरोधात आहे असा एक प्रचार झालाय आणि देशभरातला मुस्लिम हा मोदींच्या उमेदवाराला मतदान करणार नाही आणि तो मतदान विरोधात मतदान करेल. इथली परिस्थिती भिवंडीची काय झाली बघा तुम्ही. बाळ्यामामा म्हात्रे हे राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे शरद पवारांचा जो गट आहे त्या पक्षाकडून ते उभे आहेत. हात हे चिन्ह नाही, ते जर हात चिन्ह असतं त्यांना त्याचा फायदा झाला असता. आता तुतारी वाजवणारा माणूस हा याचा किती इफेक्ट पडेल माहित नाही. आता तुम्ही हा जो अपक्ष उमेदवार सांगताय याचं मागच्याच आठवड्यामध्ये मी विश्लेषण केलं, शहापूरमध्ये सांगितलं की मला दीड लाख मतांचं मताधिक्य मिळेल, म्हणजे लीड मिळेल. तिथं मतदानच एक लाख साठ हजार सत्तर हजार होत आहे, तिथे ना दीड लाख मतांचा काही प्रश्नच येत नाही. आता तुम्ही जे सांगितलंय तो जो व्हिडिओ जर बघा आपण बघितला नीट, मी तो ऐकलाय, त्यांनी असं सांगितलं की मी राहुल गांधींना इथे आणेन. पहिला राहुल गांधीवर आपण बोलूया. राहुल गांधींना कोण आणणार आहे? अपक्ष उमेदवार आणणार आहे भिवंडीमध्ये. राहुल गांधींचा दौरा होता हे माहिती तुम्हाला?
हो, मागे आपला पालघर जिल्ह्यामध्ये दौरा झाला होता.
हा, पालघर जिल्ह्यात त्यांना ते मोखाड्यावरून विक्रमगडकडे आले, यांचं घर तिथेच आहे. त्यांनी खूप मोठी तयारी केली, त्यांनी काँग्रेस प्रवेशाची अगदी तिथे स्टेज उभारलं होतं, त्यांना ते सगळी त्यांचं ते समाजसेवा जागतिक कीर्तीचे ते वर दाखवणार होते आणि सगळी फुल तयारी झाली होती. राहुल गांधी तिथला जो प्रवास आहे तो फक्त एकोणीस सेकंदाचा आहे, त्याच्याकडे बघितलंही नाही, हातही मिळवला नाही, प्रवेशाचा प्रश्नच येत नाही. आणि त्याचे कट्टर विरोधक जे आहेत ना, निलेश भोईर वाड्यातले, राहुल गांधी त्यांच्याकडे जेवायला आले. का आले? त्याच्यामध्ये कारण असं आहे की राहुल गांधी असतील, उद्धव ठाकरे असतील, अगदीच एकनाथ शिंदे असतील किंवा सगळी जी मोठी लोक जी आहेत ना ती कधीही डागाळलेल्या माणसांकडे जायचं टाळतात. म्हणजे भ्रष्टाचारी असतील, अत्याचारी असतील, त्यांच्यावर गुन्हेगार असतील, अनेक आरोप असतील, अशा लोकांकडे ते कधीही जात नाही, ढुंकूनही बघत नाही. त्यांना कट्टर कार्यकर्ता लागतो. आपल्या पक्षाचा कोण आहे, मग तो झोपडीतला असेल तरी त्याच्याकडे जातात. त्याच्या घरावरून आले, राहुल गांधी गेले नाहीत, हातही मिळवला नाही, त्याच्याकडे बघितलंही नाही. आणि एवढी मोठी त्यांनी गर्दी जमा केली होती, ती गर्दी असूनही राहुल गांधी ते थांबले नाहीत. ते थेट थांबले कुठे? खंडेश्वरी नाका वाड्याला. तोच माणूस सांगतो मी राहुल गांधींना भिवंडीत बोलेन. खरं वाटतंय? पुढे काय बोलले तुम्ही की प्रवेश करणार आहे. प्रवेश कधी करतात माहिती? प्रवेश निवडून आल्यावर कोणी करत नाही. हे निवडून येणार नाहीत, तो समजा आलेच तर थेट भाजपमध्ये जातील. ते राहुल गांधींना बोलायचा प्रश्नच येत नाही. आता तिथला मुस्लिम समाज जो आहे तो काँग्रेसशी अटॅच आहे आणि काँग्रेसची मतं जी आहे ती बाळ्यामामांना मिळून आहेत, म्हणून ही घेतलेली सुपारी आहे. मग ती काँग्रेसची मतं तोडायची असतील तर काय करावं लागेल? ते त्यांना सांगावं, मी काँग्रेसचाच आहे, मी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार आहे. त्यांनी आधी सांगितलं मला काँग्रेसचं तिकीट मिळालंय, काँग्रेसचं तिकीट मला जाहीर होणार आहे. बऱ्याच भूलथापा मारल्या, त्याच्यासाठीच मारल्या का मी काँग्रेसचा वगैरे आहे. यांना जर काँग्रेसचं तिकीट पाहिजे होतं तर काँग्रेसमध्ये नंतर आता ते प्रवेश करणार आहेत, त्यांनी आधीच प्रवेश केला असता ना.
यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश करून मग तिकीट मागितलं असतं. असं काँग्रेसच्या बाहेर राहून मला तिकीट द्या, ते पैशांवर तिकीट मिळत नाहीयेत. म्हणजे काँग्रेसचं तिकीट का नाकारलं, त्याचा एक वेगळा व्हिडिओ होईल, त्याची एक वेगळी चर्चा होईल का काँग्रेसने तिकीट का नाकारलं. पण पहिली गोष्ट तिथे त्यांना आत्ता जे भाषण त्यांनी जे केलंय की मला दीड ते दोन लाख मतं मिळवून द्या. किती बोलले? दीड दोन ना, हा दीड दोन लाख मतं त्यांना मला मिळवून ती द्या, मी काँग्रेसमध्ये प्रवेश करतो. शहापूरमध्ये जसं सांगितलं मला दीड लाख मतं द्या, ऍक्च्युली त्यांना राजकीय जो अनुभव आहे किंवा राजकीय गणित जी मांडली पाहिजेत ती त्यांना मांडता येत नाही. पहिली गोष्ट, भिवंडीमध्ये मतदान किती होतंय हे जर तुम्ही बघितलं तर भिवंडीमध्ये दोन हजार एकोणीसला दोन लाख एकसष्ट हजार दोनशे तेहतीस एवढी मतं मिळाली. बघा तुम्ही आकडा, दोन लाख एकसष्ट हजार दोनशे तेहतीस ही दोन हजार एकोणीसची मतांची आकडेवारी. आता या दोन लाखांमध्ये म्हणजे अडीच लाखांमध्ये हा सांगतो की दीड ते दोन लाख मतं द्या अपक्ष उमेदवाराला. तिथला किस्सा सांगतोय, भिवंडीमध्ये मागच्या वेळेस समाजवादी पार्टीचा उमेदवार उभा होता लोकसभेला, त्याला मतं आहेत दोन हजार सहाशे वगैरे अशी मतं आहेत, तीन हजार पण त्याला मिळाली नाही. त्याच्यानंतर विधानसभेला जेव्हा समाजवादी पार्टीचा उमेदवार राहिला तेव्हा रईस शेख निवडून आले. ती लोकसभेला तिथल्या मुस्लिमांचं सरळ सरळ गणित असतं की मतं खाणाऱ्याला मतदान करायचं नाही, आपल्याला मोदींच्या विरोधात मतदान करायचं, त्यांचं ठरलेलं असतं.
बरोबर.
आणि आत्ताची लढाई तर खूप म्हणजे ती आटोकाट आहे, म्हणजे जेवढा गुजराती मारवाडी उमेदवार नाही मोदीच आला पाहिजे तेवढा मुस्लिम समाज हा आला नाही पाहिजे. आणि तिथला मुस्लिम समाज जो आहे तो शहरात राहतोय, तो ग्रामीण भागात राहत नाही. शहरातला मुस्लिम समाजातला प्रत्येक माणूस हा कुठल्या ना कुठल्या उद्योगात आहे, उद्योगधंद्यामध्ये, त्याला माहिती परिणाम काय होणार आहेत ही लोक आली तर.
म्हणजे अपक्ष उमेदवाराला तिथे दीड दोन लाख मतं पडणार नाही असं तुमचं म्हणणं आहे.
दीड दोन लाख सोडून द्या, भिवंडीमध्ये दीड दोन लाख, ते तुम्हाला गणित सांगतो मी किती मतदान पडणार आहे, आपण त्याच्यावर येऊया. परिस्थिती अशी आहे की तिथला मुस्लिम समाजाला माहिती आहे की हा मतं खायला उभा आहे, मग तो कोणाची खाणार आहे? हा कपिल पाटीलची मतं खाणार आहे का?
नाही.
नाही, कारण ती मतं कपिल पाटलाला मिळणारच नाही मुस्लिम समाजाची मतं, ती मिळणार बाळ्यामामांना. ती बाळ्यामामांची मतं डायव्हर्ट करण्यासाठी हा उभा आहे. त्याच्यामुळे मुस्लिम समाज जो आहे तो याला मतदान करणार नाही. एकूण पूर्व आणि पश्चिम हे दोन मतदारसंघ आहेत भिवंडी शहरामध्ये. ते पूर्व आणि पश्चिम मध्ये म्हणजे भिवंडी लोकसभा मतदारसंघ जर आपण बघितलं तर एक लाख छत्तीस हजार सहाशे बहात्तर मतं ही भिवंडी पश्चिमला झाली होती मागच्या विधानसभा लोकसभेला. आणि त्याच्यानंतर भिवंडी पूर्व जर आपण बघितलं तर एक लाख चोवीस हजार चारशे अकरा, म्हणजे एकूण मतदान दोन लाख एकसष्ट हजार. तर एवढंच जर मतदान झालं असेल आणि आता उमेदवार सत्तावीस उमेदवार आहेत, आठ उमेदवार मुस्लिम समाजाचे आहेत, तिथे एम I am चालेल, तिथे बसपा चालेल, त्यांच्यापेक्षा याला जास्त मतं मिळणार नाही. परिस्थिती अशी आहे, आता तर मतदान किती होणार आहे म्हणजे एकूण जे आत्ता मतदान आहे एकूण शहरामध्ये दोन्ही धरून ते सहा लाख चाळीस हजार नऊशे एकोणसत्तर आहे.
मतदान किती टक्के होते भिवंडीमध्ये आपण बघितलंय, म्हणजे दोन हजार नऊला टावरे निवडून आले तेव्हा मतदानच एकोणतीस टक्के झालं होतं.
बरोबर
हा, आता जास्तीत जास्त आपण धरू की खूप ताकदीचे उमेदवार आहेत आणि मतदान काढतील वगैरे, पैशाचा पाऊस पडतील, यांच्याकडे पैशाचा म्हणजे प्रचंड पैसा आहे, त्याच्यामुळे हे धड वाट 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 करतायत, त्याच्यामुळं मतदार बाहेर निघेल असं जरी धरलं तर पंचावन्न टक्के मतदान आम्ही धरलंय मशालने की भिवंडी शहरामध्ये पंचावन्न टक्के मतदान होईल आणि ते मतदान होईल साडेतीन लाख, म्हणजे पंचावन्न टक्केनुसार धरलं तर तीन लाख बावन्न हजार पाचशे बत्तीस एवढं मतदान होईल. तर साडेतीन लाख मतदान जिथे होणार आहे त्या साडेतीन लाख मतदारसंघामध्ये आपण जर दोन हजार एकोणीसला बघितलं तर तिथे टावरे उभे होते, सुरेश टावरे. त्या सुरेश टावरेंना एक लाख एकोणपन्नास हजार दोनशे एक साधारण दीड लाख मतं मिळाली होती गेल्या वर्षी. कपिल पाटील, बघा कपिल पाटील भाजपचे होते, पूर्ण भाजप तिथे विरोधात होतं आणि त्याला मतं मिळाली होती एक लाख नव्याण्णव हजार दोनशे एक ही टावरेला, आणि यांना नव्याण्णव हजार आठशे चार कपिल पाटीलला, म्हणजे एक लाख मतं ही कपिल पाटीलला मिळाली. भिवंडीमध्ये एक लाख मतं मिळणं कपिल पाटीलला ही खूप मोठी गोष्ट आहे. त्याचं कारण असं आहे की भिवंडीमध्ये फक्त मुस्लिम समाज राहत नाही, मुस्लिम समाज जेवढा ताकदीने मतदान करतो ना त्याच्या दुप्पट ताकदीने हिंदू समाज तिथे मतदान करतो आणि फरक राहतोय. दोन हजार नऊचा फरक असेल, दोन हजार चौदाचा असेल, दोन हजार एकोणीसचा असेल तर तो जास्तीत जास्त पन्नास हजार, म्हणजे दोघांचा जो फरक आहे तो खूप कमी आहे. एक पन्नास एक हजार म्हणजे मागच्या वेळेस पूर्व जर आपण घेतलं तर पूर्वला त्यांना तेवीस हजार आठशे सात कपिल पाटलांना कमी होती, टावरेला जास्त होती. आणि जर आपण पश्चिमला बघितलं तर पश्चिमला पंचवीस हजार पाचशे वीस, पंचवीस हजार पाचशे वीसचाच लीड होता. जो लीड कपिल पाटलांच्या विरोधात म्हणजे दोन्ही मतदारसंघ मिळून साधारणतः लाख दीड लाखच्या स्वरूपात जायला जातो, तो फक्त पन्नास हजारमध्ये जातोय. आता हे सांगतात मला दीड लाख दोन लाख, आता दीड लाख दोन लाख मतं यांना मिळाली तर उरली लाख. या लाख मतामध्ये बाळ्या मामा म्हणजे ज्याचा भिवंडीवर आता हक्क आहे तर महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून, त्याला मतं किती मिळतील?
बरोबर अगदी.
मी तुम्हाला सांगतो, भिवंडीमध्ये बाळ्या मामा एक नंबरला राहील, दोन नंबरला कपिल पाटील राहतील. त्याचा नंबर विचारूच नका.
मग अपक्ष जे उमेदवार आहेत त्यांचं सामाजिक क्षेत्रामध्ये खूप मोठं नाव आहे, खूप चांगलं सामाजिक काम करतायत ते आणि ते आता निवडणुकीच्या रिंगणामध्ये भिवंडीतही चांगल्या प्रकारे त्यांनी काम केलंय.
हम्म तो तो विषय जो आहे ना,
मग जनता पण त्यांच्या पाठीशी दिसते एवढी मोठी, मग त्यांना मतदान
नाही जनता दिसणं, जनता दाखवणं, सोशल मीडिया मॅनेज करणं, वृत्तपत्र मॅनेज करणं आणि एक ती हवा तयार करणं. आता तुम्ही सांगा, त्या रॅलीमध्ये तुम्ही जर बघितलं तर आजूबाजूला खूप लोक दिसत आहेत आणि ह्या रॅलीमध्ये काय बोलतायत, मला दीड ते दोन लाख मतं द्या, मी काँग्रेसमध्ये प्रवेश करीन. पहिली गोष्ट, काँग्रेसमध्ये प्रवेश करीन ही एक मोठी थाप आहे. दीड ते दोन लाख मतं मिळवून द्या, हा जो प्रकार आहे ना, दीड ते दोन लाख मतं मिळवून द्या, मिळणार तेवढी मतं.
अशक्य गोष्ट. त्या रॅलीतला प्रत्येक माणूस सांगेल की हा साला मूर्ख माणूस आहे, हा काहीतरी आपल्याला येडा बनवतोय. त्यांनी सांगितलं पाहिजे होतं की बाळ्या मामांनी एवढी मला मतं द्या, ते कपिल पाटील यांच्यापेक्षा थोडी जास्त मतं मला द्या, इथपर्यंत ठीक आहे, यांच्या बरोबरची मतं मागणी ठीक आहे, पण डायरेक्ट दीड ते दोन लाख मतं मला द्या, मग मी काँग्रेसमध्ये प्रवेश करेन. म्हणजे तुमचं जे चॅनल आहे प्रितेश पटेल यांचं, की प्रितेश पटेल तुम्ही मला सूर्यचंद्र तारे आणून द्या तर मी तुम्हाला एवढे कोटी रुपये वगैरे देईन, अशातला तो प्रकार झाला. म्हणजे तुलाही शक्य नाही, मलाही शक्य नाही, मी पैसे देणार नाही आणि तूही चंद्र तारे आणणार नाही. त्या पब्लिकलाही माहिती आहे का दीड दोन लाख मतं यांना मिळणार नाही, कारण विश्वनाथ पाटील कुणबी समाजाचे जे कार्ड होते ते चाललं होतं, ते काँग्रेसमधून त्यांना तिकीट होतं, आणि तरीही भिवंडी शहरातले जे मतदान जे होतं ना ते कपिल पाटलापेक्षा म्हणजे तीस चाळीस हजाराने ते म्हणजे जास्तीत फार पन्नास हजार मतांनी काँग्रेसचा उमेदवार तिथे पुढे राहतोय हे आतापर्यंत आपण बघितलंय. त्याच्यामुळे ती निव्वळ थाप आहे, राजकीय ज्ञान नाहीये, लोकांना भूल थापा देऊन. म्हणजे मला एक आश्चर्य वाटते की जे उमेदवार दुसऱ्याला जिंकवण्यासाठी उभे राहिले ते स्वतः कसे जिंकणार आहेत, तो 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 प्रश्नच येत नाहीये, तो जिंकण्याचा प्रश्नच येत नाही.
मग
आणि एवढी मतं काही दीड दोन लाख त्यांना मिळणार नाही.
मग बरेचसे.